नमस्कार मंडळी, मी आलो आहे छत्रपती संभाजीनगर येथील भव्य कृषी प्रदर्शन बघायला. त्याचा पत्ता आहे केमरी चौक, जालना रोड, राम मंदिर ट्रस्टच्या मैदानावर भव्य कृषी प्रदर्शन भरलं आहे. या ठिकाणी शेतीविषयक सगळे प्रॉडक्ट विकायला किंवा त्याची माहिती आपल्याला बघायला भेटणार आहे. वेगवेगळेचे वेगवेगळे स्टॉल लागले. या ठिकाणी माणसं त्यांची नावं लिहून चिठ्ठी बॉक्समध्ये टाकत आहेत लकी ड्रॉसाठी. ही एंट्री आहे कृषी प्रदर्शनाची. इकडे सर्व प्रकारचे शेतीविषयक अवजार. हा बघा, हा ड्रोन आहे, ड्रोन फवारणीसाठी त्याचं प्रदर्शन आहे. इकडे टायर, इकडे नांगरणी, कोळपणी, हे मोठं फवारणी यंत्र आहे. आणि इकडे जी समोर मोठी मशीन दिसतीये ही गहू ऊस काढण्याची मशीन आहे ती. हे छोटे पेरणीचे यंत्र आहे, ते कुट्टी मशीन आहे. कुट्टी मशीनच्या इथं लय. आता आपण एक मोठ्या हॉलमध्ये जाऊ, ज्या ठिकाणी औषधाविषयी सर्व माहिती आहे. या ठिकाणी सर्व लोक औषधाची माहिती बघत आहेत. वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे औषधं ते ते मालक, ते ते डिस्ट्रीब्युटर कंपनी घेऊन आलेले आहेत प्रदर्शनासाठी. या ठिकाणी निर्मल कंपनीचे बाजरीचे कणस, मक्याचे कणस, हे रेशीम उद्योग, ह्या ते रेशीमच्या आळ्या आहेत. रेशीमाच्या ठिकाणी लाल काळे धाग्यांनी ते धागे बनवतात. हे मुलांच्या एंटरटेनमेंटसाठी होतं. वेगवेगळ्या प्रकारचे आती इथे दुकानं लागलेले आहेत, स्टॉल लागलेले आहेत. एवढ्या थंडीतही महिला इथं कूलरची हवा घेत आहे. बैलासाठी वेगवेगळ्या प्रकारचे पेंड आले, जनावरांसाठी. ही झटका मशीन आहे डुकरासाठी. डुकरासाठी वेगवेगळ्या जनावरांसाठी शेतीचं नुकसान करू नये म्हणून झटका मशीन, त्यांना करंट लागतो आणि ते शेतापासून बांधापासून दूर जातात, त्यामुळे झटका मशीन म्हणते. हे वात, सांधेदुखी, कंबरदुखी, मनगेदुखीचे औषधे घेऊन आलेत लोक. हे नर्सरी, वेगवेगळ्या प्रकारचे नर्सरी झाडं घेऊन आलेले आहेत. इथे पण झटका मशीन, सोलार झटका मशीन आणलेली यांनी. बघा, ही झटका मशीन कशी तीन टप्प्यामध्ये, याला तीन तार आहेत. शेतीविषयी, पिकाविषयी माहितीसाठी पुस्तकं आलेले आहेत.
शेततळ्यासाठी पन्नी, ताडपत्री. हे शेंगदाणा तेल घरगुती मशीनचं तेलाची घाणा मशीन आहे. हे शेंगदाण्याचं तेलाचा वास घेताना लोक, याच्यात शेंगदाणे टाकले की तेल येतं, तिळाचं तेल, शेंगदाणा तेल, भरपूर तेल बनवू शकतो आपण. ही झटका मशीनची ती पोरकी ट्राय करत आहे टेस्टर लावून. तिला झटका बसत नाही पण तीच घाबरती आहे. आणि तिला तारीला टच झाले की असं टॉय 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 आवाज येतो. ती मुलगी अजून घाबरती आहे, पण तिला करंट बसत नाही, शॉक बसत नाही. टेस्टर ती लावते, झटका मशीनचा झटका घेण्याचा ट्राय करते.
पावर आहे आणि ज्यांचं दुखत असेल ना ते 15 पावर घेतात, आणखीन वाढवायचं.
टेस्टर लाल झालं टच केलं
पूर्ण जवळ हे तुमचं जे दुखणं आहे ना,
पूर्णपणे
मला शॉक लागला, मला शॉक लागला. हे इलेक्ट्रो व्यवस्था, इलेक्ट्रो म्हणजे काय, आपण चेअरवर बसलो, मागून कोणी रुमाल मारलं,
टेस्ट करंट बसत नसल्यामुळे ती सारखं सारखं टेस्ट करायला टेस्ट झटका बसणार.
कुठली गोळी औषध घ्यायची आवश्यकता नाही. गोळी औषधाचे साईड इफेक्ट होतात. आणि मग सिरम साईड होतात.
ती गावरान अंडी, हे ड्रोन इथे प्रदर्शनात मांडलं. हे इकडं कोणते तरी मोठे साहेब आलेत, त्याचे फोटो काढत होते. जलभूमी संधारण, पाण्याचा निचरा कसा करावा, पाण्याचं योग्य व्यवस्थापन कसं करावं त्याबद्दल माहिती होती. हे मुरकुल कुरमुळे एकदम टेस्टी कुरमुळे घेऊन जा म्हणत होते. इथं चकल्या बनवायची मशीन आली दिवाळीसाठी चकल्या बनवायला. काही ड्रम फुटला असेल, काही पाईप लिकेज झाला असेल तर यांच्याकडे ती कॅन्डल ट्यूब आहे, तिला जाळायचं आणि जिथून पाणी येतं त्या ठिकाणी असे गरम करून लावलं की पाणी पूर्णपणे बंद होत आहे. त्याला काही वेगळं टाकी वगैरे खाली घ्यायची गरज नाही, दुसरं काही आणायचं गरज नाही. आणि प्रदर्शन म्हटलं की खाण्याचे पदार्थ आलेच, तर खाण्यासाठी पण तिथं भरपूर स्टॉल लागलेले आहेत. बिर्याणीचं आहे, रसवंतीगृह आहे, नाश्ता सेंटर आहे, फ्रूट्सचे पिण्याचे पाणी ठेवले. वा वा धन्यवाद. गावरान गुळ आलेला ऐकायला, आयुर्वेदिक औषधं. हे घोंगडी, घोंगडीचे दिवस आता म्हणजे बऱ्याच जणांना घोंगडी माहीत नाही, पण मेंढीच्या लोकरापासून त्यांच्या केसापासून याची घोंगडी बनवतात. हे मुलांसाठी छोटे छोटे वस्तू आलेत खायला, चॉकलेट, चॉकलेट टाईप.
हे आवळा रस, गुलाबजाम रस. साफसफाईसाठी महिला होत्या. हे रामफळ आलेत, खूप मोठे रामफळ होते. हे जळगावचा रोस्टेड गहू, ज्वारी, बाजरीचं रोस्टेड करून चकना केलं होते. ही करडीची पेंड 30 रुपये किलो. हे मसाला होता.
100 100, ते 120. पालक आणि पुदिन्याची
शेतकऱ्यांना कष्ट बघायला मिळाले. आणि बाजारची बाजार होती.
शंभर का?
पूर्ण प्रदर्शन
100 वस्तू बिना तेलानी, तेलकट नाही खायचं.
तेलापासून तेल वापरतो.
अहो माऊली, आपण
रोस्टेड सगळं. हे ड्रायफ्रूट्सचा स्टॉल होता.
लागते नाही दादा. हे बघा, 100 रुपया कुठले जात नाही.
चकल्या बनवतात प्रदर्शन.
चहा पाणी पीत, घर पे बनाओ और खाओ, घर के लिए, किचन के लिए.
लोणी गार, लोणी गार, चकण्या लोणी गार, चकण्या लोणी गार.
चला मामा, कुठे चालले तुम्ही?
आणि आदिवासी तेल, आदिवासी तेलाने केस खूप वाढतं म्हणतात, त्यामुळे केस वाढलेलेच लोक इथं प्रदर्शनात ठेवले होते बघायला. आणि केस गळती, कंबरदुखी, मणकादुखीसाठी तेल द्यायचे. या प्रकारे मी ते पूर्ण कृषी प्रदर्शन बघितलं आहे. आता मी चाललो आहे. खूप भारी वाटलं प्रदर्शन बघून. तुम्ही पण छत्रपती संभाजीनगरला असाल, आसपास जवळपासच्या गावात असाल तर भेट द्या, एक वेळ नक्की भेट द्या अवश्य. खूप सुंदर माहिती आणि बघायसारख्या खूप भारी गोष्टी. धन्यवाद. सबस्क्राईब.